नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 नोव्हेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? गुरु घसीदास तमोर पिंगला हे जे काही व्याघ्र प्रकल्प आहे छत्तीसगडमध्ये आहे, हे देशाचे कितव्या क्रमांकाचे व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिसूचित करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, 56व्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प टायगर रिझर्व्ह म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. कशाला? गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्पाला. कोणत्या राज्यामध्ये आहे? छत्तीसगड राज्यामध्ये. कितव्या क्रमांकाचं या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प बनला आहे? 56व्या क्रमांकाचं. मग जर तुम्हाला याच्याबद्दल एक्स्ट्रा पॉईंट विचारला तर 3-4 पॉईंट्स ते लिहून घ्या. हा जो काही गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प आहे हा देशातील सर्वात तिसरा मोठा व्याघ्र प्रकल्प आहे, जो या ठिकाणी 2829 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला आहे. मग पहिले दोन कोणते आहेत तर लिहून घ्या. नागार्जुना सागर श्री शैल्यम व्याघ्र प्रकल्प आणि मानस व्याघ्र प्रकल्प हे दोन या ठिकाणी सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प आहेत आणि तिसरा हा छत्तीसगडमधला आहे. या ठिकाणी 56व्या क्रमांकाचा आहे. 55 क्रमांकाचा कोणता आहे तर धोलापूर करौली व्याघ्र प्रकल्प जो की राजस्थानमध्ये आहे. आणि 54व्या क्रमांकाचा कोणता आहे? वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प जो की मध्य प्रदेश राज्याअंतर्गत स्थित आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024 मध्ये भारताचे स्थान कितवे आहे? या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. आपल्या प्यारा भारताचं या ठिकाणी 10व्या क्रमांकाचं स्थान आहे. 10व्या क्रमांकावरती आपला भारत देश आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. या वर्षीच्या CCPI मध्ये भारत 10व्या क्रमांकावरती आहे, जो सर्वोच्च कामगिरी करणाऱ्यांमध्ये या ठिकाणी आलेला आहे किंवा समाविष्ट झालेला आहे. CCPI म्हणजेच काय? क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स म्हणजेच हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024च्या अंतर्गत ही या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. याच इंडेक्समध्ये जर टॉप 15 जे काही देश आहेत, सुरुवातीचे 15 देश, याच्यावरती नजर टाकायची म्हटलं तर पहिले जे काही 3 या ठिकाणी स्थान आहे ते एम्प्टी असतात, रिकामे असतात. त्याच्यानंतर चौथ्या क्रमांकावरती आहे डेन्मार्क, पाचव्या क्रमांकावरती आहे नेदरलँड, सहाव्या क्रमांकावरती आहे UK, सातव्या क्रमांकावरती आहे फिलिपिन्स. असं करत करत 10व्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश, 11व्या क्रमांकावरती आहे स्वीडन. 2-3 पॉईंट लिहून घ्या. डेन्मार्क पहिल्या क्रमांकावरती आहे परंतु तांत्रिकदृष्ट्या चौथ्या क्रमांकावरती आहे. टेक्निकली जर तुम्ही चार्टमध्ये पाहिलं तर चौथ्या क्रमांकावरती, ठीक आहे. त्याच्यानंतर नेदरलँड आणि UK आहे.
दुसरा पॉईंट लिहून घ्या, दरडोई उत्सर्जन कमी आणि नवीकरणीय साधनांच्या जलद उपाययोजनांमुळे गेल्या पूर्वीच्या तुलनेमध्ये 2 स्थानांनी घसरून देखील हवामान बदलाशी लढा देण्याच्या प्रयत्नांसाठी मूल्यांकन केलेल्या 60हून अधिक देशांच्या यादीमध्ये भारत 10व्या क्रमांकावरती आहे. आणि शेवटचा पॉईंट, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024 मधील उच्च कामगिरी करणाऱ्यांमध्ये भारत आणि UK हे दोनच G20 देश आहेत. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे निर्देशांक संदर्भात, मग बाकीचे जे काही निर्देशांक जाहीर झाले त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, जागतिक प्रतिभा रँकिंग 2024 मध्ये 58 क्रमांक, ग्लोबल हंगर इंडेक्स 2024 मध्ये 105 क्रमांक, पुरुष फुटबॉल संघाची क्रमवारीमध्ये 125 क्रमांक, जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक 2024 मध्ये 176 क्रमांक, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक 2024 मध्ये 71 क्रमांक, आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये चौथा क्रमांक, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये 83 क्रमांक, जागतिक कृषी निर्यात निर्देशांक 2024 मध्ये 8वा क्रमांक, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये 39 क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024 मध्ये 10वा क्रमांक. पाहूया पुढचा प्रश्न, प्रोजेक्ट वीरगाथा 4.0 मध्ये 36 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 1.76 कोटींहून अधिक शालेय विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. तर हा जो काही प्रकल्प आहे वीरगाथा, हा जो काही प्रकल्प आहे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2021 मध्ये हा प्रोजेक्ट, हा प्रकल्प या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. प्रोजेक्ट वीरगाथा 4.0 चा भाग म्हणून 100 विजेत्यांची निवड केली जाणार आहे. 2021 मध्ये वीरगाथा हा प्रकल्प सुरू करण्यात आला. शौर्य पुरस्कार विजेत्यांचे शौर्य, निस्वार्थ बलिदान आणि धैर्याच्या प्रेरणादायी कथा आणि या शूरवीरांच्या जीवनकथांचा विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे हा या प्रकल्पाच्या प्रोजेक्टचा मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. पर्याय क्रमांक सी, 2021 मध्ये वीरगाथा नावाचा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, 100% या प्रश्नाबद्दलच्या माहिती विचारल्या जाणार. गयाना आणि बार्बाडोस येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान मिळालेला आहे. या नवीन पुरस्कारांसह पंतप्रधान नरेंद्र मोदींना आता एकूण टिंबटिंब आंतरराष्ट्रीय सन्मान मिळालेले आहे. तर आपल्या प्यारा भारताचे जे काही पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी आजपर्यंत एकूण टोटल जर पाहिलं सद्यस्थितीमध्ये तर 19 इंटरनॅशनल या ठिकाणी काय मिळालेले आहेत, तर सर्वोच्च राष्ट्रीय सन्मानाने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे आपल्या देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. ठीक आहे, हे जे काही 19 देश आहेत त्यांच्यावरती फक्त आपण नजर टाकूया. त्यांच्या पुरस्काराची नावे थोडीशी या ठिकाणी अवघड आहेत, परंतु देशाची नावे तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. लिहून घ्या, इजिप्त, Papua New Guinea, Fiji, Palau, Bhutan, America, आखाती देश, मालदीव, रशिया, संयुक्त अरब अमिराती, पॅलेस्टाईन, अफगाणिस्तान, सौदी अरेबिया, फ्रान्स आणि ग्रीस, भूतान आणि रशिया, गयाना आणि डोमिनिका आणि बार्बाडोस या सर्व देशांचे जे काही राष्ट्रीय सर्वोच्च पुरस्कार आहेत त्यांनी सन्मानित करण्यात आलं आहे या ठिकाणी नरेंद्र मोदी यांना. पाहूया पुढचा प्रश्न. नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, ज्याला आपण बोलतो नाटो, बरोबर, नाटोमधील US राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए मॅथ्यू व्हिटेकर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मॅथ्यू व्हिटेकर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नाटोमधील US राजदूत म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच बाकीच्या नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. भारताचे 51व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश बनले आहेत न्यायमूर्ती संजीव खन्ना. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत विजया किशोर रहाटकर. भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे अध्यक्ष बनले आहेत विपिन कुमार. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक बनले आहेत संजय वर्मा. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत तय्यब इकराम. फिक्कीचे अध्यक्ष बनले आहेत हर्षवर्धन अग्रवाल. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष बनले आहेत विपिन कुमार. नेपाळचे सरन्यायाधीश बनले आहेत प्रकाश मानसिंग राऊत. इंटरपोलचे नवीन महासचिव बनले आहेत वाल्देसी उर्किजा. भारताचे नवे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक बनले आहेत संजय मूर्ती. आणि नाटोचे USचे राजदूत बनले आहेत या ठिकाणी, USचे अँबॅसेडर बनलेले आहेत या ठिकाणी मॅथ्यू विटेकर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, बिहारमधील राजगीर हॉकी स्टेडियमवर हॉकीमधील महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी जी काही आहे ती कोणत्या देशाने जिंकलेली आहे? योग्य उत्तर आहे आपला भारत देश. भारत देशाने चीनचा पराभव करत महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी या ठिकाणी त्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. हॉकी या खेळातील संबंधित ही या ठिकाणी चॅम्पियनशिप ट्रॉफी होती. 2 पॉईंट लिहून घ्या. हे भारताचे तिसरे महिला आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी हॉकी विजेतेपद होते, ज्याने दक्षिण कोरियाच्या 3 विजेतेपदांची बरोबरी आता केलेली आहे. 2016मध्ये भारतीय महिलांच्या टीमने पहिले विजेतेपद पटकावले होते, त्यानंतर 2023मध्ये दुसरे विजेतेपद आणि आता 2024मध्ये तिसरे विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. प्रश्न या ठिकाणी क्रीडा संदर्भात आहे, खेळा संदर्भात आहे. बाकीच्या खेळामधील जे काही विजेते आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. दुलीप ट्रॉफी 2024 भारत ए या संघाने जिंकला आहे. आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप भारताने त्याच्यामध्ये कांस्य पदक जिंकलं आहे. इमर्जिंग आशिया कप 2024 मध्ये विजेतेपद अफगाणिस्तानने जिंकलं आहे. चौथ्या आणि अंतिम T20चे विजेतेपद भारताने जिंकलं आहे. 14व्या hockey India senior national championship 2024चं विजेतेपद ओडिसाने जिंकलं आहे.
61वी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा कार्तिक व्यंकटरमन यांनी जिंकला आहे. सॅफ अंडर 20 चॅम्पियनशिप फुटबॉल स्पर्धा बांगलादेशने जिंकली आहे. दुरंत कप 2024 नॉर्थ ईस्ट युनायटेडने जिंकला आहे. नॉर्वे बुद्धिबळ 2024 मॅग्नस कार्लसन यांनी जिंकला आहे. आणि हॉकीमधील महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी जिंकली आहे भारताने. पुढचा प्रश्न, पाण्याच्या टंचाईमुळे अलीकडेच कोणत्या देशाने आणीबाणी जाहीर केलेली आहे? इमर्जन्सी या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इक्वेडोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इक्वेडोर या देशाने या ठिकाणी पाण्याच्या टंचाईमुळे देशामध्ये या ठिकाणी आणीबाणी जाहीर केलेली आहे. कारण काय, तर जंगलात लागलेल्या आगीमुळे आणि पाण्याच्या कमतरतेमुळे या ठिकाणी हा इम्पॅक्ट त्या ठिकाणी दिसून येत आहे. पर्यावरण मंत्रालयाने मंजूर केलेली आणीबाणीची स्थिती 60 दिवस या ठिकाणी टिकेल. तिसरा पॉईंट, इक्वेडोरला 6 दशकांतील सर्वात भीषण दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. तुम्ही म्हणताल की सर इक्वेडोर देश नेमका कुठे येतो, तर दक्षिण अमेरिकेतील देश आहे. राजधानी आहे क्विटो. वर्तमानमधील अध्यक्ष आहे डॅनियल नोबोआ आणि चलन वापरलं जातं युनायटेड स्टेट्स डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, टाटा पॉवर कंपनी लिमिटेड आणि Druk green power corporation limited यांनी भारताच्या खालीलपैकी कोणत्या शेजारी देशामध्ये किमान 5000 मेगावॉट स्वच्छ ऊर्जा निर्मिती क्षमता सहयोग आणि विकसित करण्यासाठी धोरणात्मक भागीदारी केलेली आहे? पर्याय क्रमांक बी, बी फॉर भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने या ठिकाणी जो काही शेजारचा देश आहे भूतान देश, त्याच्यामध्ये 5000 मेगावॉट स्वच्छ ऊर्जा निर्मिती क्षमता सहयोगासाठी आणि विकसित करण्यासाठी भागीदारी केलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, त्यांनी भूतानमध्ये किमान 5000 मेगावॉट स्वच्छ ऊर्जा निर्मिती क्षमता सहयोग आणि विकसित करण्यासाठी ही भागीदारी करण्यात आलेली आहे किंवा याच्या मागचा उद्देश हा आहे. पुढचा प्रश्न, न्यायमूर्ती डी कृष्णकुमार यांची खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक ए मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मणिपूरचं जे काही हायकोर्ट आहे, उच्च न्यायालय आहे, त्याच्यातील मुख्य न्यायाधीश म्हणून डी कृष्णकुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. न्यायाधीशांवरती या ठिकाणी विरळ विरळ म्हणजेच कधी कधीतरी या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. मणिपूर ज्या राज्याची स्थापना झाली 21 जानेवारी 1972ला, मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी आहे इम्फाळ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत किबुल लामजाओ आणि सिरोही आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत खुगा आणि टिपईमुख. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक मत्स्य व्यवसाय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, काल परवाच आपण 21 नोव्हेंबरला दरवर्षी या ठिकाणी जागतिक मत्स्य व्यवसाय दिवस म्हणून आपण साजरा करतो. वर्ल्ड फिशरीज डे म्हटलं तरी काय हरकत नाही. या ठिकाणी 2024ची थीम काय आहे तर लिहून घ्या, India's blue transformation strengthening small scale and sustainable fisheries अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. एक पॉईंट लिहून घ्या. तिसरा सर्वात मोठा मत्स्य उत्पादक, चीननंतर जगातील दुसरा सर्वात मोठा मत्स्यपालन देश आणि कोळंबीचा सर्वात मोठा उत्पादक म्हणून भारत देशाअंतर्गत अन्न सुरक्षा आणि जागतिक सी फूड मार्केट या दोन्हीमध्ये भारत महत्त्वपूर्ण योगदानाची या ठिकाणी भूमिका मांडत आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून साजरा करतो. जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो 14 नोव्हेंबरला. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच कार्यरत झालेला चेन्नई व्लादिवोस्तोक सागरी कॉरिडॉर जो भारत आणि टिंबटिंब देशाच्या सागरी संबंधांना चालना देणार आहे. पर्याय क्रमांक सी, भारत आणि रशिया या देशाच्या सागरी संबंधांना चालना देईल. कोणता कॉरिडॉर? तर चेन्नई व्लादिवोस्तोक सागरी कॉरिडॉर, जो की आता या ठिकाणी ऑपरेशनल, या ठिकाणी त्याचं ऑपरेशन जे काय आहे ते सुरू झालेलं आहे. जवळपास या ठिकाणी एक पॉईंट लिहून घ्यायचा तुम्हाला, life is too short for a lengthy route. याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल मला काय सांगायचं आहे. पहा, अगोदरचा जो काही रूट होता तो या साईडने होता. या साईडने जर बघितलं तर जवळपास 8675 नॉटिकल माईल एवढा प्रवास करून जावा लागत होतो, परंतु आता हा रस्ता या साईडनं असणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, जवळपास तो जो काही डिस्टन्स आहे ते 5647 नॉटिकल माईल्सवरती येऊन थांबणार आहे. जवळपास 3028 नॉटिकल माईलचं या ठिकाणी बचत होणार आहे आणि टाइम सेव्हिंग म्हटलं तर जवळपास 16 दिवसांचा या ठिकाणी फरक आता बघायला मिळणार आहे. म्हणजेच 16 दिवस आपण लवकर या ठिकाणी पोहोचणार आहोत, बरोबर. तर भारत आणि रशिया दरम्यानचा हा काय आहे तर सागरी कॉरिडॉर आहे. पुढचा प्रश्न, 25वा हॉर्नबिल महोत्सव 2024 साठी वेल्स, नागालँड आणि टिंबटिंब या देशासोबत भागीदारी करणार आहे. तर पर्याय क्रमांक बी, जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान, वेल्स आणि नागालँड हे तिघही या ठिकाणी भागीदारी करणार आहेत 25व्या क्रमांकाच्या हॉर्नबिल महोत्सवासाठी. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जातो की हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्याशी निगडीत आहे, तर नागालँड उत्तर असणार आहे. आणि यावर्षी आपण 25व्या क्रमांकाचा या ठिकाणी हॉर्नबिल महोत्सव साजरा करणार आहोत. शेवटचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने इलेक्ट्रिक वाहनांना 100% कर सूट जाहीर केलेली आहे? पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्य सरकारने इलेक्ट्रिक वाहनांना 100% कर सूट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, स्पेसएक्सच्या फाल्कन 9 रॉकेटवर इस्रोने कोणता उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केलेला आहे? GSAT 20, GSAT 19, GSAT 21 की GSAT 22? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की नाही, अभ्यासामध्ये आपण कन्सिस्टन्सी ठेवत आहोत की नाही याच्यावरती या ठिकाणी लक्ष देणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.